बारामतीकरांचं हे दिल्लीमध्ये सरकार बदलण्यात खूप मोठं योगदान आहे. आणि मी तुम्हाला खरंच सांगते की लोकांना वाटलंच नव्हतं की बारामती कशी आहे. काल परवाच मला वाटतं एका पत्रकारांनी सांगितलं की बऱ्याच लोकांना बारामतीचं मतदान बघून आश्चर्य वाटलं. मी त्या पत्रकाराला सांगितलं की त्यांचेही बारामतीच्या बद्दल गैरसमज आणि माझेही, कारण का मी अंडर कॉन्फिडंट आणि ते ओव्हर कॉन्फिडंट. बारामती लोकसभा मतदारसंघ आणि शिरूर मतदारसंघ हा एकाच माणसाला कळतो आणि त्या माणसाचं नाव Sharad Pawar. खरंच बाकीच्या कुणाला कळत नाही. आणि ती नाळ, ती नाती, ते काम हे जे आदरणीय पवार साहेबांनी फक्त आणि तुमच्या प्रेमाचं आहे, त्याच्यात कुठली योजना नाही आणि काही नाही, हे फक्त प्रेमाचं आणि विश्वासाचं नातं आहे. आणि आजच सकाळी कोणीतरी एका भाषणात सांगितलं की एक गेली म्हणून बाकीच्या जोडल्या, नाती अशी जोडत नाही. नाती पंधराशे रुपयांनी नाही जोडली जातो, नाती मनाने जोडली जातात. मला विचाराल तर तो नात्यांचा अपमान आहे. नाते दिल से होती, पैशाच्या नात्यांना व्यवहार म्हणतात. प्रेमाच्या जी नाती असतात त्याच्यात फक्त प्रेम असतं, त्याच्यात व्यवहार नसतो. त्याच्यामुळे त्यांना नातीच कळली नाही, त्याच्यामुळे काय अपेक्षा करणार आपण. त्यामुळे झालं गेलं गंगेला वाहिलं. सगळ्यांना शुभेच्छा, त्यांनाही शुभेच्छा. जिथे आता तिथे सुखाने नांदा, आम्हालाही नांदू. आज गंमत झाली, आज माझा फोनच हॅक झाला. फोन हॅक झाला म्हणजे दुसराच माणूस जयंतरावांशी गप्पा मारत होता माझ्या फोनवरनं. जयंतराव शेजारी बसले, जयंतराव मेसेज करतात, भलताच माणूस उत्तर देतोय. म्हटलं अरे बापरे, आता फोन पण हॅक झाला. आधी पक्ष गेला, चिन्ह गेला, आता फोन पण दुसरा चालवायला लागला. काय झालंय कळेना. पण बघा माझ्या पांडुरंगाची इच्छा, पांडुरंगाने पक्ष नेला, चिन्ह दिलं, सगळं नियोजन केलं, पण आपल्या पदरात काय पाडलं? तुतारी वाजवणारा माणूस.